अर्ज प्रक्रिया दोन जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू झाली असून एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत आपण अर्ज करू शकणार आहात. त्यानंतर अर्ज आपण करू शकणार नाहीत. त्यामुळे दोन जानेवारी दोन हजार पंचवीसपासून या अर्ज प्रक्रियेला सुरुवात झाली आहे आणि एकतीस जानेवारीपर्यंत आपला अर्ज घेतला जाणार आहे. अंगणवाडीमध्ये काम करण्यास इच्छुक असणाऱ्या महिलांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. ज्या महिलांना अंगणवाडीमध्ये काम करण्याची इच्छा आहे त्या महिलांसाठी ही खरंच आनंदाची बातमी आहे. सरकारने या अंगणवाडीमध्ये काम करण्यास इच्छुक असलेल्या महिलांसाठी सहा हजारापेक्षा अधिक पदांची भरती काढलेली आहे. तर याची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. तर चला पाहूया. अंगणवाडीमध्ये काम शोधणाऱ्या महिलांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. आता अंगणवाडीमध्ये सहा हजार पाचशेहून अधिक पदांसाठी भरती प्रक्रिया पार पडणार आहे. या भरतीमध्ये सहा हजार एकशे पंच्याऐंशी पदे अंगणवाडी सहाय्यकांसाठी तर तीनशे चौऱ्याहत्तर पदे अंगणवाडी कार्यकर्तीसाठी राखीव आहेत. तर यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे आणि वयोमर्यादा काय आहे? अंगणवाडी सहाय्यिका पदांसाठी पाचवी पास तर कार्यकर्ती पदांसाठी दहावी किंवा बारावी पास महिलांना अर्ज करता येणार आहे. अर्जदारांचे वय अठरा ते चाळीस वर्षाच्या दरम्यान असणे आवश्यक आहे. यानंतर अर्जाची प्रक्रिया काय आहे आणि शेवटची तारीख, अर्ज भरण्याची तारीख काय आहे? अर्ज प्रक्रिया दोन जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू झाली असून एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत आपण अर्ज करू शकणार आहात. त्यानंतर अर्ज आपण करू शकणार नाहीत. त्यामुळे दोन जानेवारी दोन हजार पंचवीसपासून या अर्ज प्रक्रियेला सुरुवात झाली आहे आणि एकतीस जानेवारीपर्यंत आपला अर्ज घेतला जाणार आहे. त्यामुळे इच्छुक महिलांनी W W dot W E C D U K C dot in या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज करू शकता किंवा त्या ठिकाणी असलेल्या महिला व बालविकास या ऑफिसला जाऊन देखील आपण या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. तर त्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय आहेत? अर्जासाठी हायस्कूल आणि इंटरमिडिएट प्रमाणपत्र, स्थायी रहिवासी प्रमाणपत्र, कुटुंब नोंदणी प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र तसेच प्राधान्य प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. याशिवाय कोणत्याही एका अंगणवाडी केंद्रावर एका कुटुंबातील दोन महिलांची नियुक्ती होणार नाही. बघा, या ठिकाणी हा खूप मोठा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे. तर कोणत्याही एका अंगणवाडीमध्ये एकाच कुटुंबातील म्हणजे एका घरातील दोन महिला किंवा सासू सासू सून असेल किंवा जावा जावा असतील अशा महिलांची नियुक्ती एकाच केंद्रावर केली जाणार नाही असं या ठिकाणी स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. तर ही भरती प्रक्रिया महाराष्ट्रातील नाही तर उत्तराखंड या राज्यातील आहे. आता तुम्ही म्हणाल उत्तराखंड राज्याचा आणि आमचा काय संबंध आहे, आम्ही तर महाराष्ट्रामध्ये राहतो. पण आम्ही जे व्हिडिओ बनवतो ते व्हिडिओ संपूर्ण राज्यातील महिला बघत आहेत.
भारत देशातील संपूर्ण राज्यामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस आहेत. आपण जर दिल्लीच्या मोर्चाला आला असाल तर आपल्याला हे माहीत असेल, गेल्या वर्षी आपला दिल्ली या ठिकाणी जंतर मंतरवर मोर्चा होता. या मोर्चासाठी फक्त महाराष्ट्रातीलच महिला या ठिकाणी उपस्थित नव्हत्या, तर देशातील प्रत्येक राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस त्या ठिकाणी मोर्चासाठी उपस्थित होत्या. त्यामुळे आम्ही जे व्हिडिओ बनवतो ते व्हिडिओ पूर्ण देशातील अंगणवाडी सेविका पाहत आहेत. त्यामुळेच आम्ही हा उत्तराखंड राज्यातील अंगणवाडी सेविका भरतीचा व्हिडिओ बनवलेला आहे. महाराष्ट्रामध्ये देखील लवकरच अंगणवाडी सेविकांची भरती होणार आहे. ज्यावेळेस ही भरती सुरू होईल त्यावेळेस आम्ही देखील त्या भरतीचा व्हिडिओ बनवून आमच्या यूट्यूब चॅनलवरती आम्ही टाकणार आहोत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे याची माहिती सर्वांना मिळणार आहे. आणि असेच महत्त्वाचे अंगणवाडी विषयक व्हिडिओ बघण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटेच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.